B24 news, सत्याचा खणखणीत आवाज.
कासोदा येथे 32 वर्षांनी स्नेह मेळाव्यात भेटले माजी विद्यार्थी. कासोदा साधना माध्यमिक विद्यालय कासोदा येथील 1991 व 92चे विद्यार्थी तब्बल 32 वर्षांनी एकत्र आले. हा स्नेहभेटीचा कार्यक्रम श्री क्षेत्र पद्मालय येथे संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी मुख्याध्यापक GP Patil हे होते, तर RB Patil हे शिक्षक प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. 32 वर्षांनी भेटले जुने सवंगडी. बालवयात जमलेली माहिती व त्यानंतर उद्योग व्यवसायात नोकरी या निमित्ताने बरेच मित्र वेगवेगळ्या ठिकाणी राहत होते. आज मात्र सर्व मित्रांना भेटून प्रत्येकजण भारावलेलं होतं. भूतकाळात घडलेल्या जुन्या आठवणींना उजाळा देत होते. प्रत्येकजण आपल्या मनोगतात बालपणाच्या आठवणी सांगत होते. तब्बल 70 माजी विद्यार्थी एकत्र जमले. त्यात 21 विद्यार्थिनी होत्या. इंग्लंडहून एक विद्यार्थी महेश वसंतराव साळुंखे हे एका कंपनीमध्ये मोठ्या पदावर कार्यरत आहे. खास मित्रांना भेटण्यासाठी त्यांनी सुट्टी काढून श्री क्षेत्र पद्मालय येथे ते हजर झाले. भूतकाळात ते देखील रममाण झाले. सर्वांना भेटून त्यांना खूप आनंद झाला. सामाजिक कार्यात सहभाग घेण्याचे मनोगत सर्व मित्रांनी व्यक्त केलं. एक बहुउद्देशीय संस्था फाउंडेशन स्थापन करून निधी एकत्र करून गोरगरीब विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी विद्यार्थ्यांना एक व्यासपीठ व शैक्षणिक आर्थिक मदत करण्याचा निश्चय या ठिकाणी सर्वांनी केला.